नमस्ते मित्रांनो, आज आपण येथे एका ऊस तोडीचा फड आहे, त्या फडात आलेलो आहोत. इथं ऊस तोडीचे मजूर आहेत थोडे, त्यांची दोन जोडपे आहेत इथे, ती ऊस तोडतात.
दोघं जण.
तर ती त्यांची थोडी छोटीशी मुलाखत आपल्याला घ्यायची आहे, त्यासाठी आपण इथं थांबलो आहे. तर मामा, तुमचं नाव काय
आमचं नाव बिभीषण नाथू आडे, राहणार पाचशेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
आणि तुमचं दादा?
आमचं नाव गणेश लक्ष्मण पवार, राहणार जाम समर्थ, राहणार जाम समर्थ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
जोरात बोला जरा, जोरात बोला. बरं, तुमचं काय कसलं वाहन आहे, काय आहे?
छकडा गाडी आहे.
दोघांमध्ये एक आहे काय तुमचं?
दोघ दोघामध्ये दोघामध्ये सर.
एक आहे काय?
हा, दोघामध्ये एक गाडी, एक गाडी, एक एक हा एकच गाडी आहे, हा एकच गाडी, एकच गाडी, दोघं चालवतो, दोघंच जण फक्त, दोघंच ऊस तोडतो.
हां हां चालते. एकच गाडी आहे, एक गाडी दोघं चालवता तुम्ही. ऊस तोडणार किती? दोघंच ऊस तोडता? किती टन तोडता दिवसातनं?
आणि दिवसातनं सरासरी सहा टन सात टनपर्यंत तुटतंय.
एका छकड्यातनं सहा सात टन तुम्ही दोघं तोडून
दोन दि दोन दिवसात बारा चौदा बारा चौदा जाते दोन दिवसात, दोन बारा चौदा टन जाते.
दोन दिवसातनं? हां, एका दिवसातनं किती, दिवसभरात किती तोडता तुम्ही दोघं मिळून प्रत्येकी?
तीन टन, तीन साडेतीन टन ऊस तोडतो प्रत्येकी. हा एक एक माणूस, आम्ही दोघं जण सात टन ऊस तोडतो तोडतो.
सात टन ऊस तोडता. आणि ताई, तुम्ही तू ऊस तोडता काय?
हा, तोडून बांधतो.
बांधतात तोडतात हो ना.
जोरात बोलाय.
दोन हा
ऊस तोडता?
हां.
आणि तुम्ही ताई
आम्ही बी तोडता.
तोडता? जोरात बोलायचं, लाजायचं नाही.
तोडायला करायचं,
हां,
तोडावं लागतं, बांधावं लागतं.
तोडायला झालं ऊस तोडायला बांधायचं, तोडायचं, भरू लागायचं. हां.
काय वाडं बांधता तुम्ही?
वाड नाही बांधत, वाड नाही, मोळ्या बांधतो,
वान ये ट्रॅक्टर.
मोळ्या बांधता काय ऊसाच्या?
वाड नाही, वाडा नाही बांधत, ऊस तोडतो.
ऊस तोडता? ऊस तोडता, मोळ्या पण बांधता. आणि तुम्ही ताई, तुम्ही पण करता?
हा,
ते पण ऊस तोडते, ते पण बांधतेत, संपूर्ण काम करते ते.
हां हां, बरं बरं, चांगलं.
भरू लागते आम्हाला, मोळ्या घेऊन वाहत
तुम्ही बीड जिल्ह्यातले आणि तुम्ही जालना.
बीड जिल्ह्यातले, जालना जिल्ह्यातले.
जल हा
बरं, आता किती वर्ष झालं तुम्ही ऊस तोडता हे तुम्ही?
आम्हाला नाही जरी म्हणलं ना तर पंधरा सोळा सतरा वर्ष होते.
हां, सोळा सतरा वर्ष झालं ऊस तोडता.
हा,
आणि तुम्ही दादा?
आम्हाला बत्तीस वर्ष झाले ऊस तोडतोय,
बत्तीस वर्ष ऊस झालं ऊस तोडता.
ऊस तोडतोय. हा,
बत्तीस वर्षापूर्वी किती दर होता तोडणीला?
बत्तीस वर्षापूर्वी त्यावेळेस छत्तीस रुपये टनापर्यंत ऊस तोडतोय.
ऊस तोडत होता?
हा, छत्तीस रुपये टन होता फक्त.
ठीक आहे. कायम ह्याच भागात येतं काय दुसऱ्या भागात पण जाताय?
नाही, दुसऱ्या भागात सुद्धा चौकडी आमच्या भागात फिरलो, ह्या कर्नाटकमध्ये सुद्धा फिरलो.
सारा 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 फिरलं महाराष्ट्र.
आणि ह्या जमिनीवर लई दर कमी होतं, वाढ वाढ तर नाही भेटत होती, काही नाही भेटत. नाही, तीन वर्षाच्या नंतर वाढ सांगायचे आणि तीन वर्षानंतर वाढ बी मग ते मुका वाढ बी देत नव्हते, मुकादम लोकच खाऊन टाकायचे.
वाढ पण कोणी देत नव्हते.
आम्हाला काय थोडीफार दिले तर दिले नाही, तेच खाऊन टाकायचे.
मग आता किती दिवस हंगाम चालतो आहे तुमचा ह्यो?
आता आता हे सध्या एक महिनाभर चालेल की इथला, एक महिनाभर चालेल.
अजून एक महिना चालेल? मग येऊन किती दिवस झाले तुम्ही?
आता चार महिने झाले मागं.
मग आत्तापर्यंत किती टन ऊस गेला आहे तुमचा कारखान्याला दोघांचा मिळून?
आम्ही दो दोघा जणांनी आठशे साडेआठशे टन ऊस घातला.
साडेआठशे टन ऊस झाला आहे.
हा,
पण तुम्हाला प्रत्येक टनाला किती तोडीचं दर आहे?
तोडीचं तर आहे आम्हाला तीनशे सहासष्ट रुपये.
तीनशे सहासष्ट रुपये.
हा,
आणि तो छकडा आहे तो कारखान्याचा आहे का तुमचा स्वतःचा आहे?
नाही, स्वतःचा ट्रॅक्टर आहे, स्वतः छकडा बी छकडा बी स्वतःचाच आहे, स्वतःचाच सेट आहे.
ट्रॅक्टर स्वतःचा आहे, छकडा ते पाठीमागं सगळं स्वतःचा सट आहे. किती आहे ते खर्च एकूण?
ट्रॅक्टर छकडा किती खर्च किती आहे तो?
खर्च तरी सरासरी दहा लाखापुढे जात आहे.
दहा लाखाच्या पुढे जाते.
हो.
बरं. मग आता तुमची मुलं इथं काय
आमचे मुलं तर पण आमचे आमचे मुलं मोठाले झाले तर पण नातू शाळेत टाकून आले.
शाळेत, म्हणजे गावात शाळा आहे?
हा, नाही सिटीमध्ये आश्रमशाळेमध्ये.
आश्रमशाळेमध्ये.
आणि नाही मुलगा आमचा याच्या याच्यात आहे बीडमध्ये हॉस्टेलमध्ये टाकलेला आहे नातू.
बरं.
हा
आणि तुमचं मुलं मोठी आहेत का तुमचे?
आमचे मुलं मोठे आहेत.
बरं. आता एक तुमच्याबरोबर एक मुलगा होता, तो कितवीला आहे?
तो नववीला आहे.
नववीला आहे काय तो? मग त्याची शाळा आता
हा, तिची शाळा नाही ना आता, का की ऊस तोडायला माणसं पाहिजे नाही तर.
तोडायला लागलं की.
म्हणजे ऊस तोडायला आले की शाळा बुडते आणि त्याचं पुढं नुकसान होतं, त्याला कोण जबाबदार?
हा, जबाबदार मग कोण आई वडील राहते तर दुसरं कोण राहणार आहे?
त्याला शिकवायला पैसे लागन, त्याला लय मोठे.
हां,
आता आपला खर्च तेवढा होत नाही.
बरं, चांगलं आहे. मग आता हे एकूण हे जीवन काय म्हणजे हलाखीचं जीवन आहे तुमचं लय.
लई हालाकीचं जीवन आहे.
आता सकाळी किती वाजता उठता तुम्ही?
हालाकीचं म्हणजे नाही.
सकाळी स चारलाच उठतो, पाच साडेपाचला तर फेडामध्ये येतोय.
चारला.
ताई, तुम्ही किती सकाळी उठून काय म्हणजे किती वाजता उठता?
हं?
चार वाजता
किती वाजता उठता?
चार वाजता, चार
चारला, ते तीनला,
जोरात बोला जरा, जोरात बोला.
पाच वाजता, चार वाजता.
चारला.
चारला. मग तिथनं उठून काय करायचं?
हां.
स्वयंपाक.
स्वयंपाक
स्वयंपाक, आंघोळ, पाणी, धुणं.
मग ह्यांच्याबरोबरच तुम्ही येता फडात काय नंतर येता जेवण घेऊन?
येतात ना नंतर दमानी.
नंतर देव सगळं कामावरून येता काय?
अर्धा तास.
हा, उरकलं तर येतात, नाही उरकलं तर दमानी.
बरं बरं.
नाही, ते कसं असतं, ते दिवस निघता निघता इथे येतं ते.
हां.
आम्ही पुढं लवकर आलो ना तर पाऊण तासानं अर्ध्या तासानं फडात येतं ते.
हां.
मग ते आता तुमची रोज एक खेप जात्या,
हा
हा, रोज एक खेप जाते.
मग तुम्ही खेप घेऊन ड्रायव्हर आहे का तुम्ही स्वतः चालवता?
हा ड्र
स्वतः चालवतो आम्ही.
तुम्ही स्वतः चालवता ट्रॅक्टर?
हो.
हा,
मग तिथं जाऊन कारखान्याला लावायचं आणि घराकडे यायचं का
नाही
नाही नाही, तिथं
तिथंच झोपायचं?
नाही नाही तिथंच खा
रात्रभर झोपायचं,
हां.
खाली करून पुन्हा यायचं.
खाली करून सकाळी अजून परत यायची ती ऊस तोडायला.
आणि ऊस तोडायला यायचं,
हा
हा
ड्रायव्हिंग करायचं, रात्रभर तिथं झोपायचं आणि सकाळी येऊन इथं ऊस तोडायचं,
हा हो, पुन्हा ट्रॅक्टर भरू लागायचं.
हा,
ट्रॅक्टराने भरू लागायचं.
हो.
वाडं घेत नाही तुम्ही?
नाही, वाडा फिडा धरत नाही आम्ही.
वा वाडं निघत नाही तर वाडं कुठनं घ्यायचं?
नाही, समजा वाडं निघालं फडाला तर घेता विकता का नाही?
नाही नाही, वाडा फिडा काही ऐकत नाही.
नाही, वाड्याचा विचारच करत नाही तुम्ही.
वाडाचा विचारच नाही आम्हाला.
चांगला आहे. बरं. आणि मग आता हे कसं काय किती महिने अजून चालायचं म्हणला? एक महिना.
एक महिनाभर चालेल की.
मग अजून किती तरी पण टनेज जाईल?
अजून सरासरी ते
आता इथून पुढे एवढं नाही जाणार.
हां.
एवढं नाही जाणार, शंभर दोनशे दोनशे टनापर्यंत जाईल. शंभर एक टन, शंभर उन्हात लई हाल होतं आहे आणि पुन्हा ह्याच्या त्या अंग बी लई खाजत आहे सारं.
आता ह्या उन्हात हाल होत असेल नाही?
हे याच्यात उंदरं आणि उंदराने घराटा केलेला, त्यामुळे लई अंग बी खाजत आहे.
म्हणजे एकूण अतिशय हलाखीची परिस्थिती आहे तुमची.
लई हाराखी परिस्थिती म्हणजे असे काटे फोडत आहेत आणि सारा घाण बी लई जास्त आहे याच्यात.
सकाळी मग न्याहारी करून येता काय आता आल्यावर बारा एकलाच जेवता?
बारा एकला इथे जेवतो.
सकाळी काय खायत नाही?
हम्म,
सकाळी काय नाही.
बरं.
सकाळचं काही नाही.
चहा नाही, पाणी, नाश्ता नाही, काही नाही.
मित्रांनो, किती हलाखीचं जीवन आहे बघा हे फड तोडायचं म्हणजे. ह्या ताई आमच्या आहेत, पहाटे चारला उठतात आणि पहाटे चारला उठून पाणी भरणे, जेवण करणे, जेवण करून परत ते जेवण त्या टोपलीत भरून किती लांब फड असेल तिथंपर्यंत चालत जाणे. चालत येता काय कसं?
चालत चालत चालत.
चालत जाणे.
ट्रॅक्टर नसतं, ट्रॅक्टर कारखान्याला असतो.
हां, चालत येणे म्हणजे या ताईंचं सुद्धा दोघींचं सुद्धा किती हाल आहे बघा. म्हणजे आपण अं, यांची कशी मुलाखत घ्यायची, माझे तर डोळे थोडे पाणावले त्यांची हालाकीची अवस्था बघून. खरं तर अं, शासनाला या गोष्टीची जाणीव पाहिजे की किती हालाकीचं ह्यांचं जीवन चाललेलं आहे. तर मित्रांनो, आपण ही छोटीशी मुलाखत त्यांची घेतलेली आहे. आणि काय तुम्हाला याच्याबद्दल बोलायचं आहे? काय बोलायचं आहे का?
अं, आता काय बोलावं सर, आता काय जेवढी जेवढी तेवढीच बोलायसारखं होतं तेवढं काय करावं.
आणि
आहे ते हाल चालूच आहे, पण भाव द्यायला पाहिजे आम्हाला. कमीत कमी आम्हाला चारशे साडेचारशे रुपये टन तरी व्हायला पाहिजे ऊस.
टनाला तोडीचा दर चारशे ते साडेचारशे रुपये द्यावे अशी या दादांची मागणी आहे आणि ती मागणी रास्त आहे.
चारशे सा हां. हम्म.
कारण हे ऊन, ही थंडी हे बघितलं का नाही तर माणसाचे किती हाल होतात हे सांग तोंडानं सांगण्यासारखं नाही, त्याचा अनुभवच घ्यावा लागेल आपल्याला.
एवढं कष्ट तर साहेब. हां,
तर ठीक आहे मामा, हं?
कष्ट बी लई आहे हो.
कष्ट बी लय आहे.
कष्ट पण लई आहे.
कष्ट पण लय आहे म्हणतात ते. कष्ट आहे दिसतेच, ते तोंडानं सांगून अं, कष्ट येणार नाही, तर त्याच्यासाठी ऊस तोडावा लागेल.
ऊसात सुद्धा आता साहेब शेवट शेवट इतकी घाण झाली साहेब. पलीकडचे फोटो घ्या की ते कसं फोटो आहे तर सारं वेलन फिलन त्याच्यात लई अंग खाजत आहे त्याच्यात.
हां, म्हणजे एकूणच हलाखीचं जेवण आहे.
हम्म.
ठीक आहे मामा, तुमची छोटीशी मुलाखत घेतली तुम्ही, अजून तुम्ही जेवणार आहे, जेवा आता मस्तपैकी आणि तुमचं भविष्य उज्ज्वल घडो, तुम्हाला दर वाढून मिळो ही विनंती करतो. नमस्ते सर्वांना आणि हा छोटासा व्हिडिओ इथे समाप्त करतो.